Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमचा दिवस खूप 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 चांगला जावो. तर सासूबाई आल्या आहेत, बसल्या आहेत, अशाच आल्या होत्या, कंटाळा आलेला. तर त्यांना जायचं आहे जरा बाहेर. सम्राट उठला आहे, ते बोलतायत की सम्राटची आंघोळ वगैरे घालते आणि मग जाते घरी. आल्या होत्या अशाच, कंटाळा आलेला त्यांना, तर बसले आहे. हे बघा याचं दातं घासणं बघा कसे चाललेले आहे. याचा टाइमपास बघा कसा, स्कूलला जायच्या वेळेस याचा टाइमपास असो. उठलाय बघा हा किती वाजता, अक्षरशः 10:30 वाजता हा उठलाय, 10 10:30 वाजता. आणि आता याचा टाइमपास चाललेला आहे इथे. ब्रश घासायला नको याला, आणि काही कामं वगैरे म्हणजे स्वतःचे पण कामं त्याला करायला नाही पाहिजे. बघा तुम्हाला बघा याचं दात घासणं. स्कूलचं जायचा टाइम झालेला आणि टाइमपास बघा याचा कसा चालला. कोणी घासलेले असे दात? त्या ब्रश तर बघा कसा हलवतोय तो, ते बघा,
सम्राट व्यवस्थित ब्रश कर, आवर चल.
तर ते कसं हलवतोय ब्रश.
नीट नीट
हाय
नीट ब्रश कर, आवर. नीट ब्रश कर, नीट असं असं पूर्ण कर. आवर आवर आवर, चल पटापट.
टाइमपास करतोय कधीचा. स्कूलला जायचंय त्या नाटकं करायला लागलाय.
मग
कसं करतो, दात घासितो मस्त.
हा, हे असा टाइमपास असतो बघा ना. मग त्याचं जायचं शाळेत जायचं असतं ते.
चला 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 चला, आपला गरगटा खायला.
आंघोळ नको करू, बिना आंघोळच जा शाळेत. काय
चल लवकर, आपण जाऊ ना थोड्या वेळाने पैसे भरायला.
हा जाऊ ना.
ठीक आहे. पावडर लावली?
पावडर लावली, सगळी तयारी झाली. तुम्ही करा टाइमपास बाहेर, तुमचा चालला टाइमपास कधीचा बाहेर.
अरे काम आहे तुझं ते, पोराची तयारी करणं.
काय काम आहे? मी नाही केली, आईने केली. आईने आंघोळ बिंघोळ घातली, ते तयारी केली.
मग तू करायचं होतं ना.
मी करायचं होतं, मग मी बाकीची कामं करत होती ना.
काय बाकी?
सासूबाई आलत्या, सासूबाईने आंघोळ बिंघोळ घातली, तयारी केली त्याच्यावाली. हा माणूस बाहेर नुसता टाइमपास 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 करत होता. का कामं धंदे नाही काय नाही.
टाइमपास नाही, कामावरून आलो आता.
कामावून आले तर जेव्हा बघा तेव्हा टाइमपास पाहिजे असतो तुम्हाला, जेव्हा बघा तेव्हा.
हा ना, टाइमपास.
मग किती वेळ झाला आता स्कूलला जायची त्याची वेळ झाली.
अरे मी का,
तो वाट बघून बघून थकलाय. आणि एक तर स्कूल थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे गाडीवरती स्कूलमध्ये न्यावं लागतं. आणि ह्यांना कसं आहे माहिती आहे का, ह्यांना आहे ना म्हणजे जर कोणी रोडावर असं भेटलं ना की
अरे मग माणूस भेटल्यावर काय माणसाशी बोलणार नाही का? का त्याला असं मग बघायचं न, असं डायरेक्ट आपण तोंड करायचं?
अरे पण मग काय लिमिट असते.
माणुसकी नावाचा काय प्रकार आहे का नाही?
अरे पण काय लिमिट असते.
लिमिट म्हणजे तुला एखाद्याने आवाज दिला तर तू काय म्हणशील?
म्हणजे
नाही नाही, मला घरी जायचंय.
अरे पण लिमिट असते ना की बाबा नाही मला घरी जायचंय, काम आहे, जरा मुलाला शाळेत पाठवायचंय, काय करायचंय?
अरे मग 2 मिनिटं काय देऊ नाही शकत का कोणाला?
का 2 मिनिटं देऊ शकत नाही?
हा मग बोलावं लागतं.
नाही देऊ शकत.
तोंड वाकडं करू नको, सरळ कर तोंड.
का 2 मिनिटं नाही देऊ शकत का?
हा ना.
बोलू शकत नाही का मला घरी जायचंय, मला घरदार आहे, संसार आहे.
अरे मग काय बाकीच्यांना पण घरदार आहेत.
मग बाकीच्यांना घरदार आहे तर मग करत जाऊ ना,
शांत बस, डोकं नको खाऊ सकाळ सकाळ.
करत जा. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या फॉलोअर्स लोकांना असं वाटतं की मी तुमच्याशी रोज भांडते, ते पाहतात काय?
ते पाहतायत.
तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी यांना अजिबात भांडत नाही. मी फक्त एवढंच बोलत असते की घरातले जे काम आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या.
गोड गोड.
हेच बघा काय चाललंय. स्कूलला जायची तयारी झालेली आहे, टाइमपास.
आता 2 मिनिटं, आता हा पोरगाच खरं सांगा. सम्राट, मी मम्मीला भांडतो का मम्मी मला भांडते? नीट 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 बघितलं काय?
बघितला? ते बघा त्याचा बोट कुठे, ते बघा.
कोण कोण कोणाला, कोण पोगा माझं पोगा कोण कोणाला
दादू कोण भांडतं? ते बघ, बघितलं? तो घरात असतो, त्याला माहिती आहे रिअल सिच्युएशन काय आहे.
कोण भांडतं दादू? मी मम्मीला,
कोण भांडतं दादू माझ्यासोबत? माझ्यासोबत कोण भांडतं?
दोघं.
दोघं भांडतो आम्ही.
मम्मी मला भांडते ना?
दोघं.
मी कधी भांडलं रे?
दोघं दोघं.
हे माझं नाव घ्यायचं काम करतात. मग माझं नाव घेतलं का मग मी चिडते. मग मी चिडल्यानंतर मग यांना वाटतं की मी यांच्यासोबत भांडते, तर मी भांडत वगैरे नाही.
चल दादू आपण जाऊ. चल चल
हे असं नाव घ्यायचे काम करतात. मग कुठलाही व्यक्ती चिडणारच ना नाव घेतल्यानंतर.
चल सम्राट, आपण स्कूलला लेट झालं.
पाणी दे.
आता स्कूलला लेट झालं.
हे चल धरे.
पाणी पाणी पाणी
बघा हे सेंड मारणं.
हा
पाणी दे. दे.
बस झालं. हा ठीक आहे,
हा याला पण सेंड लागतो स्कूलला जायचे.
थांब जरा.
बघा आता हा सेंड. बस बस बस, बाप रे.
बस बस बस.
बघितलं एवढे नखरे त्या मुलाचे, शाळेत जाताना सुद्धा एवढे नखरे कोणी करत नसेल. एवढा शायनिंग मारतो तू. तू स्कूलला जायचंय तुला अजून, तू मोठा नाही झालायस. हे काय हे बघितलं किती नखरे असतात. स्कूलला जायचंय ना, पप्पांनी सेंड मारला तर त्यांनी पण सेंड मारला. यांनी हे लाडून ठेवलेलं आहे, ह्यांनी लाडाचे परिणाम येथे यांनी लाडून ठेवलेलं आहे ना, त्याच्यामुळे एवढं सगळं काही झालेलं आहे.
चल सम्राट आपण जाऊ. चल आव चल
फक्त टाइमपास करायला जा बाहेर इकडं तिकडं, काय कामधंदे करायला
चल दादू,
पाणी दे ना पाणी.
नको ह्यांना.
पाणी प्यायचं.
बसले बसले पाणी पाहिजे का? उठून घ्यायचं ना पाणी. हा तर चाललाय तो स्कूलला आता.
नाही.
नाही चाललाय स्कूलला, चाललाय जाऊन येईल आता संध्याकाळी. मी पण आता बाकीची काम आवरून घेते.
चल सम्राट पटापट आपल्याला जायचं. जर पाणी पी पटापट.
असं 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 मध्ये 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 बोलायची सवय.
चल पटापट आवर,
पटापट काय पटापटावर.
जास्त काही करू नको.
पेढा पेढा. हा?
सम्राट जास्त झालं ना हिला?
पेढा पेढा
दोघाला
हिला जास्त झालं.
पेढा पेढा.
दोघाला जास्त आला.
हा ना.
आम्हाला दोघांना जास्त झालंय ना?
मी नाही माहिती.
तुला जास्त झालाय, तुला. तू जास्त बोलायला लागलाय.
नाही.
आवर, टाइमपास करू नको, चल. टाइम झाला स्कूलला, उशीर लेट झाला, चल पटापट चल.
उठायचं ना सकाळी लवकर.
मला जायचंय.
मग सकाळी लवकर उठून आवरायचं पोर.
लवकर उठून काम करून आलोय मी.
काम करून आले तर काय मोठं तीर नाही मारून आले. सांगा यांना जरा, काम लोक धंदे पण कामं करतात.
हा.
सॉरी, काम पण लोक लोक
हा ना.
अरे कहना क्या चाहते हो?
काम धंदे करतात. तुमच्या ह्याच्यात ते बोलायचं पण विसरून गेले.
चल
फटाफट पाठवा द्यायला आता स्कूलला.
चल दादा.
चल बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर. चला मी चाललो स्कूलला.
आला फोन आहे, चल.
हॅलो गाईज, चाललो मी स्कूलला आता.
हा.
बोल.
हा.
हे बे बघ बघ बघा याचे नखरे बघा.
हॅलो. हा बोला.
बघा स्कूलला जायचे नाटके. ज्या दिवशी असे फटके खाशी ना भावा, अशी देईन ना तुला दणके.
हा, आज येऊन जातो मॅडम, ठीक आहे. आत्ता येतो ना थोड्या वेळाने. हा हा, ओके. हे सम्राट, चल पटकन.
निघ चल निघ.
हा काय बोला बाबा?
हा चल, बाय बाय कर मम्मीला, बोल बाय बाय.
बाबा.
Bye bye.
मी नाही येणे भाले.
मी नाही येणार फायनली.
नाही.
चल चल लवकर, चप्पल घाल.
मग कुठं जाणार तू फायनली?
मी नाही येतो.
चल, सावकाश उतर खाली.
काका, कला कला नाही देतो तू.
बघा ते मांजरीचं नाव घेणं आता.
मम्मी, मेसेज आला कलाचा.
ए ये खाली पटापट.
नाही, कलरचा मेसेज नाही आला.
मम्मी, पोला आणलाय.
का आणले पोला?
पोला कलर कलर आणतो.
ए बाकीचे 12:30.
पोलं का? ठीक आहे, मी टीचरला कॉल करून विचारते.
ए चल,
काय?
हळू उतर, हळू उतर.
किती टाइमपास करतोय या.
अरे, बॅग जड आहे ना.
बॅग जड आहे तर.
हळू हळू राहील ना.
<laughs> बॅग जड आहे ना? हो, ती बॅग घ्या त्याच्याकडनं, बॅग जड आहे लय.
हा ये खाली चल.
खरंच त्याची बॅग लई जड असती. त्या दिवशी मी हातात धरली ना, जड आहे त्याची बॅग.
हा नाही नाही, जड आहे ना खूप.
मी कोणची बुक आणतो.
सम्राट उतर. चल सावकाश उतर खाली.
पप्पा, बॅग घे.
हळू उतर. बॅग घ्या त्याचीवाली.
हा चल खाली ते ये.
बॅग घे.
हा चल ये खाली. सावकाश उतर, इथं पाणी सर.
भारी आहे.
हा.
बाय बाय दादू, बाय
आता दे मला. बाय.
बाय बाय. तर झाला विषय असा, बाहेर इथं सम्राटला शाळेत सोडवायला सांगितलं होतं. मित्र भेटला त्यांचा, तिथंच बोलत बसले मित्रासोबत. काय कामधंदे दिले सोडून पोरगं इथं घरी वाट बघतंय शाळेत जायचं शाळेत जायचं म्हणून. म्हणून मी मगाशी चिडली होती, कारण की यांचं काम कसं आहे माहिती आहे का, बाहेर मित्र वगैरे भेटले ना मग ते तिथंच बोलत बसतात.
अरे मित्र भेटल्यावर बोलणार नाही मग काय करणार?
अरे बाबा, तुम्हाला मगाशी पण तेच सांगितलं. आता तुम्हाला त्याला सोडवायला जायचं होतं म्हणून मला काय बोलता आलं नाही.
जाऊ दे बाबा, चालले तुम्ही शाळेत सोडवायला.
अरे कोणी भेटलं तर बोलावं दोन शब्द.
अरे पण मुलाला शाळेत सोडायचं होतं ना, ये ध्यान में नहीं था क्या?
अरे हो मग तो हे बघ, कोण जर आपल्याला आपल्याशी बोलत असेल ना तर आपल्याला बोलणं आहे त्यांच्यासोबत.
बोलणं आहे आपल्याला.
हा, मग त्यांच्यासोबत बोलायचं काय असं त्यांना इग्नोर मारून जाणार का?
पण ठीक आहे, मग मुलाच्या शाळेचं काय बघून बिघून काय आहे का नाही? टाइम झालाय, जायचं नाही जायचं, वेळ झालेली आहे स्कूलला जायची.
तो लेट झाला का नाही झाला ना? त्याला बरोबर टाइमवर पोहोचवलं ना शाळेत? पोहोचवलं का नाही?
पण मग टीचर हे करते ना की तुम्ही लेट पाठवता.
काय ना काय करत. मी पाठवलं, टायमाशीर पाठवलं, समजलं तुला?
टायमावर पाठवलं तुम्ही.
हा मग.
बरं ठीक आहे. आता नेक्स्ट टाइम जर तुम्ही मला बोलत दिसले रोडावरती कोणाशी आणि घरी जर का अर्जंट काम असलं ना, मग तुम्ही येऊ नका, मग मी तुम्हाला सांगते बरोबर.
ठीक आहे, तुझी इच्छा, नाही येणार बस. <laughs> अजून?
म्हणून बघितलं, तुम्हाला लोकांना वाटतं ना मी यांच्याशी भांडते, असं मला राग द्यायचं काम करता, म्हणून मी यांच्यासोबत भांडते.
अरे तूच बोलली ना माझं अर्जंट काम असेल तेव्हा येऊ नका, नाही येणार.
नाही आले तर सांगते म्हटलं तुम्हाला मी.
तू काय सांगणार आहे?
तू काय सांगणार आहे म्हणजे?
हा मग.
सांगाल बरोबर टाइम आल्यावरती, समजलं का?
अजून?
कसं तोंड करता? हा,
जास्त झालंय तुला.
तुम्हाला जास्त झालेले. त्यांना वाटतं की मी तुम्हाला परेशान करते लय. सांगा त्यांना, परेशान करते का मी तुम्हाला लय?
कोणाला सांग?
माझ्या फॉलोअर्स लोकांना सांगा की मी
नाही, अजिबात नाही.
नीट सांगा.
अजिबात नाही, मीच करतो हिला परेशान असं तुला वाटतं ना?
बघितलं, त्यांच्या तोंडाने ते बोललेत मी त्यांना परेशान नाही करत, आम्ही असंच असतो नेहमी. तर परेशान करायचा सवालच येत नाही त्यांना. फक्त जे काय विषय असतो मी तो फक्त तो त्यांना एकदम प्रेमाने सांगत असते, ते प्रेमाने ऐकतात पण, आहे ना हो? ऐकता ना? त्यांच्या स्माइलवरनं कळालं ते ऐकतात, आहे ना? बरं इथं नेक्स्ट टाइम तुम्ही घरी आले पाहिजे पटकन, समजलं?
नेक्स्ट टाइम ना.
हा, कॉल केला तर घरी आले पाहिजे.
हा ठीक.
मग अशी लय मचमच झाली असती, पण सम्राटला स्कूलला जायचं होतं म्हणून मी जाताना काहीच बोलले नाही. म्हटलं हा माणसाला आधी घरी येऊ द्या आणि मग पद्धतशीर घेते एकदम, मग सांगते की काय झालं होतं काय नाही.
हा ना.
फक्त फक्त 5 मिनिटं स्कूलला बाकी होते, फक्त 5च मिनिटं, तेव्हा हे घरी आलेत आणि त्याला घेऊन गेलेले. मग बोलतो स्कूलला उशीर झाला का? स्कूल इथून 10 ते 15 मिनिटं अंतरावरती आहे. तिथे जाऊन आधी उभं राहावं लागतं 10 मिनिटं अगोदर, त्याच्यानंतर ती बेल वाजल्यानंतर मुलं आतमध्ये घेतात.
15.
समजलं?
राष्ट्रगीत होण्याच्या आधी पाठवलं ना बस.
Shut up,
समजलं का? चालले.
shut up.
Shut up.
समजत नाही काय नाही. आणि तुम्ही जास्त डोक्यात जाऊ नका मला, समजलं का?
जास्त डोक्यात जाऊ नको माझ्या, समजलं ना? आवाज नाटक लावलं.
तुम्ही नाटक लावले, शहाणपणा करता मला सांग. हे असं जाऊ दे, सोडा, सोडलं तुम्हाला आज, चला.
काय धरलंच केव्हा होतं सोडायला?
तर आमच्या मस्त्या अशाच चालू असतात. चिडचिड रोज होते. मी उगाचच भांडत नाही यांच्यासोबत, कारण हेच आहे,
सवय.
कारण हेच आहे की हे कुठली गोष्ट व्यवस्थित ऐकत नाही, टाइमपास असतो यांचा बाहेर, तो खूप टाइमपास असतो, म्हणून मी चिडचिड करते आणि यांना फक्त बोलते, फक्त बोलते प्रेमाने, भांडत नाही मी त्यांच्यासोबत.
हम्म.
तर तुम्ही व्लॉग्समध्ये बघतच असाल.
हम्म.
तर मग याचप्रमाणे तुम्हाला जर Vlog आवडला असेल तर Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाईप स्टार द्यायला विसरू नका आणि तुमचा आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी असा असू द्यात. आणि दुसरी गोष्ट अशी, दुसरी नाही तिसरी गोष्ट अशी की तुम्हाला आमचे व्लॉग्स खूप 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 आवडत आहेत, तर चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. सो आमची असेच रोज गोड गोड भांडण तुम्हाला तर मिळतील, असे डेली व्लॉग्स तुम्हाला रोज बघायला. आमचं डेलीचं रुटीन असंच असतं, बट तुम्हाला आता आवडतंय तर मग आम्ही ते तुम्हाला दाखवतोय आमचं डेलीचं रुटीन कसं असतं, काय असतं, आम्ही नेहमी घरामध्ये कसं वागतो. ऑब्व्हियसली असंच वागतो आम्ही घरामध्ये. नवरा बायकोने ॲक्च्युली असंच राहिलं पाहिजे एकमेकांसोबत, आहे ना हो? बोला ना, इथं बोलते ना मी,
व्यवस्थित. वा रे वा, तू समोर सांगते का आम्ही एकमेकाशी असंच होते आणि त्यांच्या समोर असं, अरे कसं होईल तुझं?
मग मी इकडे बोलते Vlog.
अरे मग बोलतीये तर हो, बोलतीये म्हणून मी इथं बघतोय ना काय करतीये काय नाही.
तो चलो इस हिसाब से Vlog को एंड करते हैं, एंड The end करते हैं.
हम्म. हा.
मिलते हैं नेक्स्ट Vlog में. तब तक के लिए, तब तब तक के लिए बाय बाय.